नाशिक रोडची विकास मंदिर शाळा म्हणजे प्रत्येकाच्या विसाव्याचं ठिकाण आहे. शाळेतील मुलांच्या सहवासात ते रमतात. खरे आयुष्य काय असतं याची जाणीव आणि प्रेरणाही इथेच मिळते. या पार्श्वभूमीवर नेहमीच सामाजिक बांधिलकी जपत संवेदनशीलता आणि दिव्यांगांप्रती कनवाळू असलेल्या कर्तव्यदक्ष पोलीस फाउंडेशनच्या पदाधिकारी श्रीमती धनश्री गायधनी यांनी आपला वाढदिवस मुलांच्या सहवासात साधेपणानं साजरा केला आणि विकास मंदिर शाळेतील दिव्यांग बालकांसोबत आनंदाचे क्षण घालवले. प्रारंभी माजी पंतप्रधान दिवंगत डॉक्टर मनमोहन सिंग आणि शाळेतील एका दिवंगत विद्यार्थ्याला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमावर दुःखाचं सावट होतं, तरीही उपस्थितांच्या सकारात्मक सहभागामुळे तो यशस्वी ठरला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कर्तव्यदक्ष पोलीस फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय सुनील परदेशी उपस्थित होते. यावेळी उत्सवमूर्ती धनश्री गायधनी आणि सौ घोडके यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. तसेच नुकत्याच पार पडलेल्या जिल्हा क्रीडा स्पर्धेत प्रथम क्रमांकानं विजयी झालेल्या 11 विद्यार्थ्यांना पदक प्रदान करून गौरविण्यात आले. धनश्री गायधनी यांनी गॅस सुरक्षिततेबाबत उपस्थित विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना मार्गदर्शन केले.
आज या विकास मंदिर मूकबधीर शाळेने, नाशिक रोड शाळेने माझ्यासाठी बर्थडेचं खूप छान इतकं सेलिब्रेशन मुलांचं केलं. घोडकेताईंनी आणि त्यांच्या सर्व स्टाफने मुलांना एवढं सुंदर शिकवलंय की असं कोणी म्हणणारच नाही का मुलं मूकबधीर आहे का कर्णबधीर आहे. राष्ट्रगीत म्हणा, स्वागतगीत म्हणा, खूपच खूप सुंदर केला आणि माझा वाढदिवसही खूप सुंदर चांगल्या पद्धतीने त्यांनी साजरा केला. आणि मला एकच आयुष्यात इच्छा आहे, काहीतरी या मुलांसाठी करावं, म्हणून मी मोठं एक कमर्शियल सिलेंडर असतं ते मी माझ्यातर्फे ह्या संस्थेला मी गिफ्ट म्हणून दिलेलं आहे. पण नुसतं हे गिफ्ट नसून मी वर्षानुवर्ष जोपर्यंत मी कार्यरत आहे तोपर्यंत मी या संस्थेला मदत करत आहे, मदत करत राहणार आहे. आणि मला घोडकेताईंनी पण माझा बर्थडे खूप छान पद्धतीने साजरा केला. मुलं एवढे आनंदी होते की म्हणजे मला स्वप्नातही असं माहिती नाही की मूकबधीर मुलं, माझ्या मनात कसं आता एक दोन मुलं मी असे बघितलेले होते ते असे हात वारे वारे करतात एवढंच, पण आज एवढा छान डान्स केला, राष्ट्रगीत म्हटलं, परत एका मुलाने हिंदी गाणं म्हटलं, म्हणजे इतकं सुंदर.
वाढदिवसाचं औचित्य साधत सर्वांना भोजनाचा लाभ दिला. तसेच विद्यार्थ्यांच्या भोजनासाठी संस्थेला एक व्यावसायिक गॅस सिलेंडरची भेट दिली. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी धनश्री गायधनी यांना शुभेच्छा देत मनोगत व्यक्त केले.
ऑनलाईन.
आज वाढदिवस आहे, सगळ्यांनी वाढदिवस साजरा केला. आज धनश्री मॅडमचा वाढदिवस आहे. त्या खूप छान छान कामं करतात, सोशल वर्कर आहेत, छान छान कामं करून त्या आज कुठे पोहोचल्या इथपर्यंत आपल्या पदावर पोहोचलेल्या आहेत. कर्तव्यदक्ष फाउंडेशन, मनुमानसी संस्था यामध्ये ते कार्य करीत आहेत. आता सध्या आपल्याकडे प्रमुख पाहुणे आलेले आहेत, कर्तव्यदक्ष फाउंडेशनचे आमचे लाडके बंधू सुनील भाऊ परदेशी आणि मनुमानसी संस्थेच्या ताई शिंपीताई आणि अजून भरपूर मान्यवर आपल्या इकडे आलेले आहेत उपस्थित. त्यांचे सर्वांचे आपल्या शाळेमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सगळं जमलेलो आहोत आणि धनश्री ताईंना भरभरून वाढदिवसाच्या आपण शुभेच्छाही देणार आहोत. टाळ्या वाजवा बरं सगळ्यांनी जोरजोरात. मस्त. घोडके मॅडम यांना माझ्याकडनं मी सदैव शुभेच्छा देत असते.
आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तसंच आत्ताच्या मुलांना पारितोषिक देण्यात आलं, किंवा वेगवेगळ्या गोळाफेक असेल, धावण्याचा असेल, पोहण्याची शर्यत असेल किंवा गाण्यांचा असेल किंवा डान्स असेल, यामध्ये या मुलांनी जे स्पेशल काम केलं आहे, स्पेशल ट्रेनिंग त्या शिक्षकांनी दिलं आहे. मी कर्तव्यदक्ष फाउंडेशनच्या वतीने, पोलीस मित्राच्या वतीने लवकरच या मुलांसाठी काहीतरी एक वेगळी योजना घेऊन आम्ही तुम्हाला भेटू. पुढच्या महिन्यात महिला दिनाच्या कार्यक्रमानिमित्ताने आपल्या आदिती तटकरे मॅडम नाशिकला इथे येणार आहे. योगायोगाने त्यांच्याकडे महिला विकास आणि बालकल्याणचं मंत्रिपद असल्यामुळे माझा प्रयत्न असेल की मी या शाळेत त्यांना घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेन.
आणि धनश्री आणि मीराताई मैत्रिणीच आहेत, त्यांचा बर्थडे आपल्याला मेघाताईंमुळे आणि धनश्रीताईमुळे यायला मिळालं. नक्कीच मी नेक्स्ट टाइम माझ्या बर्थडेला व्हिजिट देणार आणि येऊन बर्थडे सेलिब्रेट करणार. Thank you Dhanye, thank you so much सगळा विकास मंदिर स्टाफ.
आम्ही अशा मुलांमध्ये, नॉर्मल मुलांमध्ये तर खूप टॅलेंट बघतो, पण आपल्यामध्ये हे टॅलेंट बघितलं आणि आम्ही खूप भारावून गेलेलो आहे. तर आम्ही नेक्स्ट प्रोग्राम नक्कीच इथे घेणार आहोत आमच्या संस्थेच्या वतीने, अशी मी मॅडमला ग्वाही देते त्याची.
कार्यक्रमात आरती आहिरे, रुपाली तांबरे, मेघा शिंपी, सुनीता धनकवडे, कविता पाटील, सतीश पॅन्टीकर, अखिल शेख, मीना आवारे यासारखे मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कमल उबाळे यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं, तर संस्थेच्या सचिव डॉक्टर सुहासिनी घोडके यांनी सर्वांप्रती आभार मानले आणि राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Manohar Gaikwad, Disha news, Nashik road.